Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. आता तुम्हाला इथे दिसत असेल हे काय आहे, तर हे आहे आमच्या इथे ना एक महिना पहिले फिश टनलचं असं आलेलं, म्हणजे मेळ्यामध्ये होतं. तर तिथे गेलेलो आम्ही. ॲक्च्युली पहिले पण गेलेलो दोन वेळा, पण पार्किंग भेटलीच नाही, एवढं फुल होती, खूप गर्दी होती. तर आम्ही जसं जसं ते एंडिंगला, म्हणजे जसं आता संपणार आहे तसं गेलेलो बघायला. आणि इथे मिस्टर गेलेले तिकीट काढायला, हंड्रेड रुपीज तिकीट होतं. आणि इथे मी उभी होती, ते माझा व्हिडिओ शूट करत होते लांबून की पूर्ण आलं पाहिजे. आता हे बघा फिशवरनं तुम्हाला दिसत असेल, म्हणजे असं बनवलेलं त्यांनी. आणि मी इथे उभी, त्यांना म्हटलं एवढं लांबून नका घेऊ व्हिडिओ, थोडं जवळ घ्या. मग ते जवळ आले. त्यानंतर आता मी कॅमेरा घेतला आणि मी बाहेरच्या साईडला शूट करते. म्हणजे बघा पार्किंग अगदी कमी, म्हणजे आम्ही ना संडे सॅटर्डे सोडून असंच ऑड दिवशी आलेलो, तर आम्हाला जागा पण मिळाली आणि गर्दी पण कमी होती. तर आता इथे आत गेल्यानंतर अगदी छोट्या छोट्या फिश बघायला मिळाले. मी म्हटलं हे काय आहे, टनल आहे कुठे, पण पहिले सध्या असंच दाखवलेलं त्यांनी सुरुवातीला. तर आधी ना सुरुवातीला असं छोटं छोटं या साईडला या साईडला या साईडला या साईडला असं मला कॅमेरा घेऊन फिरवायला लागायचं. आणि हा इथे कूलर लावला होता, खूप फास्ट हवा होती, आवाज खूप येत होता, म्हणून मी नंतर व्हॉइस ओव्हर करते. आणि अगदी छोट्या छोट्या मच्छ्या होत्या. मी म्हटलं गेल्या कुठे, तर जे टनल होतं ते आणखी पुढे होतं. आता इथे अगदी छोट्या छोट्याच फिश होत्या. आता बघा तुम्ही पुढे पण ह्या मिनी पॉपलेट दिसत आहे कलरफुल.
नाव बी नाही दिले, काहीतरी नाव दिलं पाहिजे ना.
काही काही फिशच्या इथे टॅग लावलेले, म्हणजे नावं दिलेले काय कोणती कोणती आहे आणि कुठल्या ठिकाणी नाही. आणि काही ठिकाणी असं अंधार होता तर ते बरोबर दिसत पण नव्हतं. तर तुम्ही बघू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे हा खूप एक महिना एक दीड महिना पहिलेचा आहे. तर मी शूट केलेला, एडिट पण केलेलं, पण ती फाईल कुठे मिस झालेली. खूप दिवसानंतर मला हे दिसलं, तर म्हटलं चला जा, बरेच दिवस झाले तर झाले, आपण शूट केलं आहे, बनवलं आहे, तर नक्की दाखवूया. तर इथले जे मुंबईचे आहेत आणि आमच्या एरियाचे त्यांनी तर बघितलेच असेल जे माझे सबस्क्रायबर आहे, पण बाहेरचे जे आहे गावा साईडचे, इकडचे तिकडचे माझे जे सबस्क्रायबर आहे त्यांना पण दाखवणं माझं कामच आहे व्हिडिओज. तर इथं मिनी मिनी फिश आहे, किती सुंदर कलर पण आहे त्यांना, खूप छान छान. तर म्हटलं चला दाखवूनच द्यावं एकदाच. तर अगदी मस्त छान छोटे छोट्या आणि थोड्याशा मोठ्या कलरफुल पण आणि बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये. म्हणूनच तुम्हाला व्हिडिओ मी दाखवत आहे की खूप सुंदर आहे, म्हणून असं वाटलं नाही मला की एवढ्या दिवसाचा व्हिडिओ मी कसा टाकू, कारण की इतक्या सुंदर फिशेस होत्या ना, कलरसुद्धा आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पण होत्या. तर म्हटलं जाऊ द्या, आणि लेट तर लेट, चला व्हिडिओ टाकूनच देऊया. तर आता इथे बघा, आणि पुढे जाऊन टनल आहे. मी तेच विचार करते टनल आहे कुठे, ते ते सुद्धा बघा तुम्ही.
नाव झेब्रा आहे.
झेब्रा नाव आहे.
हा आहे ना, थोडी थोडी डिझाईन बघा.
झेब्रा सारखी.
हा, हे काय.
आपण ते त्यांचं त्यांच्या स्वभावाच्या हिशोबानेच ते लोक ठेवतात नाव. दिसायला, नेचर. सोनेरी मासा दिसतंय ना?
हम्म करा कार.
कॉमन कार्प एकदम ट्रान्सपरंट दिसतंय.
स्लो स्लो, एकच जागे
आतला बॉडीचं हे बी दिसतंय, पोट बी दिसतंय
एकच जागी जमा ते.
इकडे.
आणि आता ह्या सुद्धा बघा कलरफुल. तर पुढे अशाच तुम्हाला छान छोट्या छोट्या कलरफुल मोठ्यासुद्धा बघायला मिळतील. बघायला विसरू नका, पूर्ण बघा. तर काही काही अगदी बारीक बारीक फिश आहे ना, तर ते दिसतसुद्धा नाही, कुठे लपून बसलेले असतात. आता बघा, अगदी मी जवळून व्हिडिओ शूट करते म्हणून ते दिसत आहे, पळता इकडे तिकडे. खूप छोटे छोटे आहेत. ह्या फिश मी सुद्धा कधीच बघितलेल्या नव्हत्या. म्हणजे जे ॲक्वेरियम आहे मुंबईला, फिश ॲक्वेरियम, तिथे बघितलेलं, पण खूप वर्ष झाले. आणि आता इथे बघा, ह्या खूप साऱ्या फिश आहे वेगळ्या वेगळ्या कलरच्या. म्हणजे काय होतं की एंट्रीच तुम्हाला इथूनच एंट्री होती, हे तुम्ही बघूनच मग आत जा. तर आतमध्ये मेळासुद्धा होता, खायचे स्टॉल होते, झुले वगैरे होते, गेम्स वगैरे होते, तर हे सगळं होतं. तर त्याच्यामुळे मग इथून एंट्री होती, तर आत इथून गेल्यानंतरच तुम्हाला ते पुढे बघायला मिळेल. असं नाही की ते मेळाच बघायला तुम्ही या, तर फिश टनल पण बघूनच जा, असं होतं ते. तर चला, काही हरकत नाही. तर तसं शंभर रुपये काही तिकीट एवढं हे नाही आहे, पण मला सुरुवातीला असं वाटलं शंभर रुपयामध्ये हे एवढं एवढूसे फिश बघायला काहीच मजा येत नाही आहे, पण फक्त ते कलरफुल होते म्हणून. पण पुढे जाऊन जे टनल बघण्यासारखं होतं ना, खूप सुंदर होतं. आता तुम्हीसुद्धा बघा पुढे. त्यात काही काही फिश अशा वाटतं रागवून बसलेल्या आहेत, काय काय एका कोपऱ्यामध्ये बसलेल्या, काही खेळत होत्या, काही मस्ती करत होत्या. खूप छान वाटत होतं बघायला. तुम्हीसुद्धा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येईल. तर व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण तुम्ही बघा, बघण्यासारखं आहे खूप छान. तर मलासुद्धा अशा कलरफुल फिश मी फि फर्स्ट टाईम बघते आहे, तर खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर मग आम्ही इथनं गेल्यानंतर टर्नल होऊन गेल्यानंतर डायरेक्ट मेळ्यामध्ये एंट्री. तर मेळ्यामध्ये थोडं फिरलं, काही थोडीशी शॉपिंग केली आणि थोडं खाल्लं आणि त्याच्यानंतर घरी आलो. तर घरी आल्यानंतर पण पोरच नव्हते आमच्यासोबत. ॲक्च्युली पोरं आता मोठे झाले तर यायला पण बघत नाही. आणि आम्ही असं ऑड दिवशी गेलो होतो, म्हणजे संडे, सॅटर्डे संडे जर गेलो असतो तर मागच्या वेळेस गेलो तेव्हा पोरं होते सोबत, पण पार्किंग नाही मिळाल्यामुळे आम्हाला असं ऑड दिवशी यावं लागलं. तर हे थोडं ऑफिसमधनं लवकर आले होते आणि मला हे बघायचंच होतं. मी त्यांना उलट म्हणत होती, जेव्हा ते संपेल, चाललं जाईल तेव्हा आपण जाणार का? तर मध्येच आम्ही गेलेलो मग बघायला. म्हणून मग पोरांचं ऑफिस, एकाचं एकाचं कॉलेज, क्लास वगैरे, तर त्याच्यामुळे ते नाही आले, आम्हीच दोघं गेलेलो. पण पोरं असले तर खूप छान वाटतं, मजा येते जरा.
त्यानंतर फिश टनल आल्यानंतर ना मी रील्ससुद्धा बनवले इथे, जे की इंस्टाग्रामला माझं मी टाकते. तुम्ही पण इंस्टाग्रामला फॉलो करा मला, तर तिथेसुद्धा छान छान रील्स तुम्हाला बघायला मिळतील. पण पैसा वसूल आहे, खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही टनलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तेच सांगते की तिथे पण खूप सुंदर सुंदर फिश आणि ते टनल खूप सुंदर बनव. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही लवकर आणि बघा रोजचे नवीन नवीन व्हिडिओज आणि कमेंट पण करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर खूप छान छान व्हिडिओ असतात, बघू शकता तुम्ही पण. तर असंच बघत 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 म्हटलं टनल येईल कधी येईल कधी, तर आत्ता मग नेक्स्ट याला बघा तुम्ही डायरेक्ट आमची टनलमध्ये एंट्री होणार आहे आणि टनल इथून सुरू होतं, बघू शकता तुम्ही. तर इथेसुद्धा कूलर ए सी वगैरे लावलेले ना, ते त्याचा खूप आवाज होत होता म्हणून मी आवाज बंदच करून घेतलेला. आणि थोडेच लोक होते बघायला, जसं की तुम्ही पार्किंगमध्येच बघितलं असेल की गाड्या किती कमी होत्या. तर हे सुद्धा आमच्यासारखेच असतील ज्यांना की गर्दी नको होती बघायला. तर आम्ही पण गर्दी कमी बघूनच आलेलो. आणि फिश तुम्ही बघू शकता वरती आणि आपण असं खालून जायचं, तर याला म्हणतात फिश टनल असं. तर दोघं साईडने म्हणजे पाणी आणि ते बनवलं कसं असेल मला तर तेच म्हणजे हे होतं की कसं बनवलं असेल एवढ्या याच्यामध्ये. त्यानंतर जसं की मी सांगितलं की मी रील्स पण बनवलेले, व्हिडिओज वगैरे बनवलेले, शॉर्ट व्हिडिओ टाकायला पण मला लागतात, तर मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेले. आणि इथे बघा तुम्ही आता हे ह्या थोड्या मोठ्या मोठ्या आहेत, ज्या टनलमध्ये फिश आहेत ना ह्या अगदी वेगळ्या आहेत आणि मोठ्यासुद्धा आहेत, छोट्या पण आहेत बारीक बारीक, त्या खूप आहेत. तर आणि कलर कलरच्या इथे मिस्टरांना म्हणते माझं रील बनवा, फो व्हिडिओज घ्या, तर ते आजूबाजूला व्हिडिओ शूट करत होते. काय हरकत नाही, त्यांना काय कळ म्हणजे त्यांना काही समजलं नाही की मी कशासाठी व्हिडिओ बनवायला सांगते, त्यांना वाटलं असं सहज म्हणत असेल ही, पण मला रील्स आणि स्टोरी वगैरे टाकायला लागतं त्याच्यासाठी. आणि इथे बघा मी त्यांच्याबरोबर खेळायचा प्रयत्न करते आहे फिशसोबत, खूप छान छान वाटत होतं. तर इकडे वरनं इकडे बघायचं, इकडनं तिकडे बघायचं, तिकडनं इकडे बघायचं, हेच किती वेळेचं म्हणजे भरपूर मोठं होतं, बघू शकता तुम्ही. मी पण तुम्हाला दाखवते बघा इकडे तिकडे. तर त्यानंतर मग त्यांनी मी मिस्टरांचेसुद्धा फोटोज रील्स बनवले. त्यांना म्हटलं असं करा असं करा म्हणजे येईल. त्यांना ॲक्च्युली या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही आहे, म्हणून माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही काही व्हिडिओमध्ये येतात. तर आता इथे त्यांना म्हटलं तुम्ही बघा मी तुमचा व्हिडिओ बनवते. तर मस्तपैकी थोडी पोज बीज दिली जरा व्हिडिओ करायला, म्हटलं जरा उभे राहा, दिसू द्या जरा माझ्या सबस्क्रायबरला पण की आहे तुम्हाला पण थोडाफार इंटरेस्ट. तर हे बघा ते मला एक एक दाखवत आहेत, ही हिचं शूट घे, ही फिश किती सुंदर आहे, ती किती सुंदर आहे. पण मी ॲक्च्युली त्यांचं व्हिडिओ बनवायसाठी उभी राहिली होती आणि ते मला एक एक कसं नवीन नवीन फिश, ही बघा किती सुंदर आहे, ही बघ किती सुंदर आहे आणि हिचे डोळे बघ आणि हिचा कलर बघ आणि असं बघ तसं बघ आणि जवळून कर लांबून कर, हे मला ते सांगत होते. तर मी तर करतेच ॲक्च्युली, पण त्यांना असं वाटत होतं की तुम्ही लोकांनीसुद्धा आवडीने तसंच बघावं व्हिडिओ, किती सुंदर सुंदर फिश आहे ते, ज्यांना नाही बघायला मिळत समजा असं, तर त्यांनी व्हिडिओच्या थ्रू बघू शकतात. म्हणून ते मला बोलत होते छान शूट कर आणि व्हिडिओ छान बनवून टाक. आणि इथे आमचा फोटोशूट आणि मी रील्स बनवत होती त्यांच्यासोबत, जे की ते लगेच हटून गेले रील्स बनवत बनवतच, तर माझा पोपटच झाला. तर आता ते बघा फिश बघायमध्ये एवढे मग्न होते ना, आणि मलासुद्धा दाखवत होते एक एक बघून, कारण मी शूटच्या याच्यामध्ये गुंग होती. मी ॲक्च्युली कॅमेऱ्याच्याच थ्रू बघत होती आणि ते आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी बघत होते. आत्ता इथे बघा ह्या किती सुंदर फिश आहेत, तर हे बघूनच इतकं सुंदर वाटत होतं. आणि ते मला बघत होते हे बघ ते बघ, आणि मी त्यांना म्हणत होती अहो थांबा थोडं, तुमचा व्हिडिओ शूट करते मी. आता इथे त्यांना मी पुन्हा उभं केलं आणि म्हटलं थोडं पोज द्या जरा, उभे राहा. तर ते उभे राहिलेले आणि तरी पण त्यांचं लक्ष इकडे तिकडेच फिशमध्ये. आता मी हा ही रील्स बनवली होती माझ्या व्हिडिओसाठी, म्हणजे इंस्टाग्रामसाठी, तर ती पण बरोबर नाही बनली कारण आवाज खूप होत होता, तरी मी कसं तरी बनवलं. आणि फिश बघा किती सुंदर कलर मला ते दाखवत होते, हे बघ ही ग्रीन, ही ऑरेंज, ही पिंक, येलो, तर खूप सुंदर सुंदर होत्या. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी जे आहे कॅमेरा थोडा खालच्या साईडने घेतला आणि वरचंच तुम्हाला जे आहे माझ्या डोक्यावरती जे, तर ते दाखवते आहे की बघा किती सुंदर दिसतंय. अगदी छोट्या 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 फिश ज्या होत्या त्या खूप सुंदर दिसत होतं. म्हणजे डोळ्यांनी बघायचं आणि ॲक्च्युली कॅमेऱ्यात बघायचं थोडा फरकच पडतो. तर खूप मजा आली, म्हणजे आपले शंभर रुपये वसूल आहे. त्यानंतर आम्ही मेळ्यात गेलो, जसं की सांगितलं, काहीतरी शॉपिंग केली थोडीफार आणि थोडं खाल्लं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी येऊन तेच जेवण वगैरे बनवलं, जेवण करून झोपलं. तर अशा प्रकारे आमचा ही ट्रिप, ही ट्रिप तर नाही म्हणता येणार, पण हे मला खूप दिवसाचं बघायचं होतं, तर हे बघूनच मी घेतलं. तर लास्ट लास्टला दोन तीन दिवसच होते ते, तर तेव्हाच बघितलेलं, म्हणून व्हिडिओला लेट. जसं की मी सांगितलं की मी व्हिडिओ एडिट केलेला पण फाईल्स मिस झालेली, तर आत्ता भेटली मला, तर म्हटलं चला टाकूया. तर बघा एवढ्या याच्याने मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्या हे मेळ्यामध्ये आलो आम्ही, तिथून संपल्यानंतर डायरेक्ट मेळ्यामध्ये. आणि भरपूर दुकानं वगैरे होते, लहान पोरांची खेळणी विचारूच नका, खूप होती. आणि काही पर्स, बॅग्स.
काही लहान पोरांचे खेळणे आणि ह्या ज्या डॉल्स आहे मला खूप आवडलेल्या. तर मी मिस्टरांना बोलत होती मला डॉल पाहिजे, ते बोलले तूच डॉल आहे, आणखी किती डॉल घेणार. तर माझ्या भाचीसाठी मला ॲक्च्युली घ्यायची होती, पण मला गावाला जायला अजून वेळ होता, तर म्हटलं नंतरच घेऊया तिला. तिला अशा डॉल्स वगैरे खूप आवडतात. आणि आमची त्यां तिचीच गोष्ट चालू होती काहीतरी मध्येच, दीदीला घ्यायचं दीदीला घ्यायचं असं, कारण की ती आहे पण एकुलती एकच भाची मला, तर तिला असं आवडतं. आणि लहानपण आहे ती, अगदी दहा वर्षाचीच आहे. तर म्हटलं नंतर घेऊया, कारण मेळा लागतच राहतो केव्हाही इथे. तर एक्झिबिशन असतं, त्याच्यामध्ये पण अशा छान छान वस्तू असतात. तर चला मग आता भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, किती सुंदर सुंदर फिश आहे ते. त्यानंतर इथे मिस्टर बघा पुढे काय घेऊन उभे आहेत खायला, तर ते आम्ही खाल्लं आणि नंतर थोडंसं फिरलो आणि मग नंतर घरी आलो. तर चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, ओम साईराम.